राज्यातील विविध विषयांवर माजी मुख्यमंत्री आणि भाजपाचे राज्यसभा खासदार अशोक चव्हाण यांनी नांदेड येथे माध्यमांशी संवाद साधला. अनुकंपा नियुक्त्या, अतिवृष्टीमुळे वाढलेले आत्महत्यांचे प्रमाण तसेच शेतकऱ्यांच्या अनुदानाबाबत त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली. तसेच खासदार हेमंत पाटील यांनी केलेल्या टीकेवरही त्यांनी प्रत्युत्तर दिलं.
महाराष्ट्र सरकारचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. विकसित महाराष्ट्राला गती देण्याच्या कामाकरता अनुकंपा तत्वावर MPSCच्या मार्फत ज्या काही जागा रिक्त होत्या 10,000पेक्षाही जास्त लोकांच्या नियुक्त्या या निमित्ताने होणार आहेत.
बाहेर वेगवेगळ्या विभागांचे 10 टेबल लागलेले आहेत. त्या त्या टेबलवर सर्व एकाच वेळी जर टेबलवर गेलात तर आदेश वितरणाला आणखी विलंब होऊ शकतो.
आणि अनेक वर्षापासून ज्या घरचा कर्ता पुरुष किंवा व्यक्ती जर निधन पावली असेल तर अशा लोकांची वेटिंग लिस्ट फार मोठी होती, नोकऱ्या लवकर मिळत नव्हत्या.
त्याच्यामुळे एक जास्तीत जास्त लोकांनी इथे बसून घ्यावं.
त्याच्यामध्ये कायद्यामध्ये बदल करून 10,000पेक्षा जास्त लोकांना यातून रिलीफ मिळणार आहे, फायदा होणार आहे. त्यामुळे सुशिक्षित बेरोजगारांचे विषय असतील, रिक्त जागाचा प्रश्न असेल, प्रशासनाचा निर्णय लवकर व्हावा या दृष्टीने असेल, अनेक दृष्टिकोनातून हा निर्णय महत्त्वपूर्ण. 10,000पेक्षा जास्त नांदेडमध्ये 300पेक्षा जास्त लोकांच्या नियुक्त्या आता या ठिकाणी होणार आहेत. वेटिंग लिस्टवर आता कोणी राहणार नाही अशा प्रकारची परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. हा दुर्दैवी गंभीर गंभीर बाब आहे. नेमकं रिपोर्ट आल्याशिवाय इथून काही कॉमेंट करता येणार नाही की आत्महत्या कशामुळे झालेल्या आहेत. तो रिपोर्ट तहसीलदारकडून प्राप्त झाल्यावर स्पष्ट होईल, परंतु निश्चित पीक हानी झाल्यामुळे तो एक विषय असू शकतो. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंच आहे ना, दिवाळीपूर्वी आम्ही निर्णय घेऊ असं मुख्यमंत्री सांगितलंच आहे. नाही, माझ्यावर टीका केल्यास काय दिसत तर नाही, माझं नाव घेत त्याचं दिसत नाही, ते नाव घेतलं तर आम्ही बोलू या विषयावर.
राज्यभरातील अनुकंपा नियुक्त्यांमुळे हजारो कुटुंबांना दिलासा मिळणार असतानाच शेतकरी आत्महत्याबाबतचा रिपोर्ट आल्यानंतरच पुढील भूमिका ठरणार असल्याचे खासदार अशोक चव्हाण यांनी स्पष्ट केले आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना अनुदान देण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या घोषणेवर त्यांनी विश्वास दाखविला असून प्रशासनाने लवकरच निर्णय घेण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे.